सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेकडे झोपडपट्टी पुनर्वसन समितीचे महाराष्ट्र राज्याचे सुजित काटे हे या ठिकाणी आमरण उपोषणासाठी बसलेले आहेत. आणि हे मला समजलं, रोज एक नवीन विषय हा माझा चॅनल चालतो आणि अनेक लोकांनी मला पण सांगितलं की भाऊ चांगल्या कामासाठी सुजित काटे हे उपोषणाला बसलेत, अशा गरीब लोकांसाठी बसलेत आणि त्यांना न्याय देण्यासाठी रोज एक नवीन विषयानं पण पाठिंबा द्यायला पाहिजे असं मला असंख्य लोकांनी सांगितलं. काल मी सांगलीत नव्हतो, त्यामुळे आज मी आलोय. सुजित काटे साहेबांना मी विचारतो, साहेब आपली प्रामुख्यानं मागणी काय आहे जरा सांगा.
मागणी ही माझी नाही आहे. मागणी ही भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनीच दलित, भूमिहीन, शेतमजूर, आदिवासी जे या देशामध्ये भूमिहीन आहेत या लोकांना अन्न, वस्त्र आणि निवाऱ्याची सोय घटनेमध्ये केलेली आहे. याचाच एक भाग म्हणून एकोणीसशे बहात्तरला इंदिरा गांधींनी पहिल्यांदा वीस कलमी कार्यक्रम आखला आणि त्यावेळेला असे लोक सगळे गावागावातून शोधून काढा आणि त्यांना मालकी हक्काचे उतारे सात बारा पत्रे की पती पत्नीच्या नावावर करा असं त्यांनी धोरण आखलं. पण त्यांनी त्यांचं ते धोरण फक्त कागदोपत्री राहिलं. त्याच्यानंतर एकोणीसशे पंच्याण्णवला पहिल्यांदा युती सरकार सत्तेमध्ये आलं आणि त्यांनी शिवसेना भाजपाचं सरकार सत्तेमध्ये असल्यामुळे एकोणीसशे नव्याण्णवला पहिल्यांदा आपल्या राज्यामध्ये या राज्यातील झोपडपट्टीधारक मुंबई आणि पुणे वगळून यांना जे झोपडपट्टीधारक झोपड्यांमध्ये राहत आहेत किंवा आहे त्या ठिकाणी वास्तव्य आहे त्यांना आहे त्या ठिकाणी मालकी हक्काचे उतारे द्या असा शासन निर्णय एकोणीसशे नव्याण्णवला त्यांनी पारित केला. त्यानंतर दोन हजार दोन ला सरकार बदललं, काँग्रेस राष्ट्रवादी सरकार अस्तित्वात आलं आणि त्यांनी या निर्णयामध्ये फक्त एकोणीसशे पंच्याण्णव पर्यंतच्या झोपडपट्टी धारकांना तुम्ही कायम करा आणि त्यांना मालकी हक्काचे उतारे द्या असं त्यांनी केलं. पहिल्या शासन निर्णयामध्ये एकोणीसशे पंच्याण्णव पर्यंतचा उल्लेख होता, तो फक्त यांनी एकोणीसशे पंच्याण्णव पर्यंत आणला. आणि त्यानंतर ही या राज्यातील झोपडपट्टी धारकांना मालकी हक्काचे उतारे शासन प्रशासन काही द्यायला बघेना आणि म्हणून दोन हजार तेराला पहिल्यांदा आम्ही उच्च न्यायालयामध्ये जनहित याचिका दाखल केली की या शासन निर्णयाची अंमलबजावणी व्हावी म्हणून. त्यानंतर दोन हजार चौदाला निकाल लागला की शासन निर्णय दोन हजार दोन ची अंमलबजावणी तात्काळ करा. आणि म्हणून त्यावेळेला विभागीय आयुक्त पुणे यांनी पहिल्यांदा परिपत्रक काढलं की संपूर्ण राज्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांनी परिपत्रक काढलं आणि त्यामध्ये त्यांनी सूचित केलं की शासन निर्णय दोन हजार दोन ची अंमलबजावणी तात्काळ करा आणि अशा झोपडपट्टी धारकांचा जाऊन तुम्ही सर्वे करा, त्यांचा लेआउट तयार करा आणि त्यांना मालकी हक्काची उतारे द्या. आता हे मालकी हक्काची उतारे देण्यासाठी त्यांनी त्यामध्ये शासन निर्णयामध्ये काही गोष्टी आहेत की कोणाला द्यायचं, की एकोणीसशे पंच्याण्णव पूर्वीच्या लोकांना मग कसं द्यायचं, त्यामध्ये मग ते त्यांचं वास्तव्य आहे, मग ते ग्रामीण भागामध्ये असतील तर त्यांना तहसीलदार यांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमायची आहे आणि त्यांनी त्या झोपडपट्टी धारकांना जाऊन मोजमाप करायचं आहे आणि त्यांना उतारे द्यायचे आहेत. शहरी भागामध्ये मनपा आयुक्त यांनी या ठिकाणी समिती गठीत करायची आहे आणि त्यांना मालकी हक्काची उतारे द्यायचे आहेत. आणि हे सगळं करत असताना दोन हजार तेरा पासूनचा आमचा लढा चालू असताना दोन हजार तेवीसला परत आम्ही उच्च न्यायालयामध्ये गेलो की अनेक दरम्यानच्या काळामध्ये आमची आंदोलन झाली, उपोषणं झाली, प्रशासन काय दाद देईना, म्हणून दोन हजार तेवीसला परत आम्ही जनहित याचिका दाखल केली उच्च न्यायालयामध्ये. तर त्यांनी सांगितलं की तुम्ही एक वेळ आम्ही आता निर्णय दिलेलाच आहे, दुसऱ्यांदा निर्णय द्यायचा म्हणजे आणि आता कसं द्यायचा, तुम्ही असं करा की त्यांच्या विरोधात अवमान याचिका दाखल करा. असं न करता आम्ही परत पाठीमागे आलो आणि मला वाटतंय सात नऊ ऑगस्ट दोन हजार तेवीसला आम्ही महापालिकेसमोर आमरण उपोषणाचा इशारा दिलेला होता आणि त्यावेळेला महापालिकेनं आम्हाला दोन दिवस अगोदरच बोलून घेतलं सात ऑगस्टला आणि आमच्या सर्व मागण्या तत्वतः मान्य केला. मागण्या ह्या आमच्या नाही आहेत, मागण्या ह्या शासन निर्णयाचे अंमलबजावणी करावा हाच आमचा विषय आहे आणि त्यांनी तत्वतः मान्यता दिली. आज त्या गोष्टीला दीड वर्ष झाली. त्यांनी समिती स्थापन केली, सुरुवातीला जाऊन चार ठिकाणच्या झोपडपट्ट्यांचं मोजमाप केलं, त्याचं लेआउट तयार केले आणि पुढची प्रोसेस रेंगाळली. महापालिका क्षेत्रांमध्ये जवळपास एकोणीसशे पंच्याण्णव पर्यंतच्या घोषित झोपडपट्ट्या बेचाळीस आहेत. त्या बेचाळीस ठिकाणच्या झोपडपट्टीधारकांना मालकी हक्काचे उतारे मिळावेत त्या शासन निर्णयाप्रमाणे आमची मागणी आहे. महापालिका त्यामध्ये पाठपुरावा करत असताना आम्हाला त्यामध्ये काही गोष्टी दिसून आल्या की ही जी कमिटी आहे, समिती स्थापन केलेली आहे, यामध्ये नगररचनेचे अधिकारी आहेत, आयुक्त त्याचे अध्यक्ष आहेत, मालमत्तेचे अधिकारी आहेत, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी आहेत, खाली सुवर्णजयंतीचे अधिकारी आहेत, असे कलेक्टर ऑफिसचा एक प्रतिनिधी किंवा कलेक्टर हे त्यामध्ये आहेत. मी स्वतः त्यामध्ये एक प्रतिनिधी आहे. ही अशी अकरा जणांची कमिटी आहे आणि हे काम करत असताना या ठिकाणी दिरंगाई का होते की एकमेकामध्ये सुसंवाद नाही आहे. दोन तीन महिन्यात एखादी मिटिंग झाली तर मिटिंगमध्ये तेवढाच तो विषय होतो आणि पुढे मार्गी लागत नाही. म्हणून आम्ही काय केलं की यामध्ये जास्तीत जास्त लोकांमध्ये पारदर्शकपणा यावा, या कामासाठी या कामाचा लाभ लोकांना मिळावा यासाठी जी समिती गठीत केलेली आहे त्या समितीचं स्वतंत्र केबिन या ठिकाणी महापालिकेने चालू करावं, कार्यालय, आणि त्या कार्यालयामध्ये स्वतंत्र अधिकारी नेमावा, स्वतंत्र त्या ठिकाणी शाखा अभियंता नेमावेत, म्हणजे जेणेकरून त्या लोकांपर्यंत आम्ही रोज जाऊन त्यांचा फॉलोअप घेऊ, आज तुम्ही कुठलं काम करणार आहे, आज तुम्ही काय करणार आहे, यासाठीचा हा लढा या ठिकाणी कालपासून आम्ही सुरू केलेला आहे. हा आमरण उपोषणाला बसलेलो आहे.
ओके, आता आपण ते संपूर्ण कहाणी त्यांची ऐकली. मी सुजित काटे साहेबांना आणि त्यांच्या ह्या टीमला रोज एक नवीन विषयीचे माझे कार्यकर्ते आम्ही सगळेजण पाठिंबा जाहीर करतोय. तुम्ही हा लढा चालू ठेवा. तुमच्या लढ्यासाठी माझ्या रोज एक नवीन विषयीचे कार्यकर्ते निश्चितपणे या ठिकाणी येऊन सपोर्ट देतील. आणि मी महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना विनंती करतो, आयुक्त साहेबांना विनंती करतो की यांनी अमरण उपोषण काय त्यांनी स्वतःच्या कामासाठी किंवा स्वतःचे घर भरण्यासाठी केलेलं नाही, गोर गरीब जनतेसाठी या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. या महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना विशेष करून मी आयुक्त साहेबांना विनंती करतो, आयुक्त साहेब, माझा रोज जो एक नवीन विषय जो चॅनल आहे त्याचे जे दर्शक आहेत, जे माझे कार्यकर्ते आहेत, या सर्वांनुमते आम्ही यांना पाठिंबा जाहीर करत आहोत. आम्ही या ठिकाणी वेळ पडली तर तुम्हाला इथं सपोर्ट करण्यासाठी येणार आहोत. तर आयुक्त साहेब यांनी जनतेच्या गोरगरीब जनतेच्यासाठी जे उपोषण चालू केलेलं आहे याची दखल तुम्ही घ्या. आज दुसरा दिवस आहे आणि तुम्ही दखल घेऊन यांची मागणी पूर्ण करा अशी मी विनंती करतोय आणि आपण मागणी मान्य कराल अशी अपेक्षा धरतो. जय हिंद.